नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार. आज विश्व निरंजन नेत्र रुग्णालय आणि रोटरी क्लब ऑफ पुरंदर यांच्या संयुक्त विद्यमाने वयवर्ष वयवर्ष गट चार ते चौदा, चार ते बारा वर्षापर्यंतच्या मुलांना मोफत नेत्र तपासणी शिबिर आज आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिराचे आयोजक आहेत विश्व निरंजन नेत्र रुग्णालयाचे doctor Pravin Jagtap, Rotarian doctor Pravin Jagtap आणि रोटरी क्लब ऑफ पुरंदर. आलेल्या सर्व पाहुण्यांचे व मान्यवरांचे आज हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. रोटरी क्लब ऑफ पुरंदरचे अध्यक्ष अभिजित बारोकर साहेब, Rotarian Anil Uravane sir, Rotarian Gulab Tate Gaikwad, Rotarian doctor Kakade sir, मी स्वतः प्रमोद दानावडे आणि सर्व आलेले सर्वांचे स्वागत करण्यात येत आहे. तरी आता आपल्याला लहान मुलांच्या डोळ्याला जे काही इन्फेक्शन होतात, काय होतात, त्याचे प्रेझेंटेशन आणि माहिती दिली जाईल, ती सर्वांनी बघून घ्यावी.
आज विश्वनिरंजन व रोटरी क्लब तर्फे आयोजित केलेल्या बालक व पालक शिबिरामध्ये मी आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, एक आवर्जून सांगतो की कोरोनाच्या काळात जर का आपण पाहिलं तर त्यावेळेस आपण सर्वसामान्याला मै साधारण महिन्याला एक जी बीचा डाटा लागायचा आणि त्यानंतर त्यावेळेस काय झालं की त्यावेळेस फिजिकल सगळं बंद होतो आणि त्यामुळे काय होतं, मुलांनी बऱ्याच वेळेस जे काय होतं अभ्यास हा मोबाईलवरती, टॅबवरती, कॉम्प्युटरवरती करायला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम असं झाला की दिवसाला एक जी बी आज आपण सध्याला सरासरी प्रत्येकाला लागतो. पण ह्याच्यामुळे सगळ्यात मोठा फरक काय पडला की मुलांच्या डोळ्यावरती कायमस्वरूपी स्क्रीनचा एक वावर असतो. इव्हन आपलं जरी बघितलं तर आपण सोशल मीडियाचं जे काय अतिरिक्त आहे की आजकाल रीलवरती आपण जातो. अगदी आजकाल आपण बातम्या वाचत नाही, आपण रीलमध्ये बातम्या बघतो. पण त्याचा इफेक्ट असा होतो की कंटिन्युअस तुमच्या डोळ्यावरती त्या अनुषंगाने एक फार मोठा इफेक्ट होतो. आणि बऱ्याच वेळा समजा जर लाईट जास्त नसेल तर त्या जे काय मल्टिपल वेमध्ये जे काय व्हिडिओ चालतात त्याचा इफेक्ट फार मोठ्या प्रमाणात डोळ्यावरती होतो. ह्याच्यामुळे काय होतं की डोळ्यावरती एक ताण वाढतो, डोळ्यामध्ये कोरडापणा होतो आणि त्यामुळे लवकरच नंबर लागतो किंवा अंधोकंदुक दिसायला होतो आणि त्यामुळे डोकंदुखी हे सगळे प्रकार होतात. हे सर्व ही सर्व गोष्ट आपल्याला सुद्धा जाणवते, पण हे आपल्या बाबतीत होतं. पण बारीक मुलांच्या बाबतीत काय होतं की त्यांना सांगता येत नाही की हे काय होतं. ते ह्या सर्व गोष्टीवरती उपाय म्हणून आपले विश्वनिरंजन नेत्र तपासणी शिब हॉस्पिटलचे आमचे डॉक्टर प्रवीण जगताप यांच्यातर्फे आज हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. अगदी रोटरी क्लबच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर गेले दहा वर्षापासून आम्ही आज रोटरी क्लबतर्फे असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिबिर आयोजित करतोय की ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे तपासणी शिबिर म्हणा किंवा अगदी कोरोना किट वाटप म्हणा, असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही काम करत आलो. तर गेले दहा वर्षापूर्वी रोटरी क्लबची स्थापना जर सांगायचं म्हणलं तर आज जवळजवळ भारता जगामध्ये एकशे सत्तर देशामध्ये रोटरी क्लब काम करत आहेत. माझ्यासारखे जवळजवळ चाळीस लाख लोक आज रोटरी क्लब बरोबर अटॅच आहेत. आणि पुरंदर तालुक्यामध्ये आदरणीय सहकार महर्षी आदरणीय चंदूकाका जगताप यांनी रोटरी क्लबची सुरुवात केली आणि माझ्यासोबत आज रोटरी क्लबचे जे काय सगळेजण आम्ही काम करत आहोत त्यामध्ये आवर्जून सांगू इच्छितो की डॉक्टर प्रवीण जगताप हे सुद्धा आमचे माजी अध्यक्ष आहेत आणि सध्या ते पुरंदर मेडिकल फाउंडेशनचे सुद्धा अध्यक्ष आहेत अध्यक्ष आहेत. तसंच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक अनिल रोडणे साहेब हे सुद्धा रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष, ते सुद्धा माझ्यासोबत आले. तसंच गुलाब तात्या गायकवाड ते सुद्धा माजी अध्यक्ष, ते सुद्धा माझ्यासोबत आलेले आहेत. आणि या वर्षीचे आमचे खजिनदार प्रमोद धनोडे आलेले आहेत. अशा आमच्या रोटरी क्लबच्या वतीने असं वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही शिबिर घेत असतो की ज्याच्यामध्ये लोकांना जे काय सध्या समजा डायबिटीस म्हणा किंवा असं वेगळं आजारावरती सुद्धा आम्ही करत सोबत आहे. आणि ह्यामध्ये आम्हाला मेडिकल फाउंडेशनचे सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य करतो, सहकार्य भेटत असतो. तर माझी आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी इथं शिबिराचा जास्तीत जास्त आनंद घ्या आणि घरी गेल्यानंतर आपले जे काय मित्र असतील, परिवार असतील, नातेवाईक त्यांना सुद्धा ह्याच्याबद्दल माहिती द्या. आम्ही सगळेजण आपली वाट पाहत असतो. धन्यवाद.
गोष्टी का करायचं तर जेवढ्या लवकर आपण ह्या सगळ्या चेक करू आपण पुढचे कॉम्प्लिकेशन वाढवू शकतो. खूप मोठा चष्म्याचा नंबर असेल तर त्याला पुढे सर्जरीची गरज पडू शकते, पण जर आधीपासून असे डिटेक्ट झालं तर त्याला कमी वयात आपण कमीत कमी नंबरपासून चष्मा देत देत त्याची नजर कशी स्थिर ठेवता येईल, आणखी नंबर वाढणार नाही याच्यासाठी औषध उपचार प्लस आयुर्वेदिक औषध उपचार पण आपण करू शकतो, ज्याच्यामुळे आहे ती नजर तरी टिकून राहते, आणखी नजर बिघडत नाही. तर या गोष्टीची काळजी घेणं आपण आवश्यक आहे. पण आजकालच्या शाळा, आजकालचं मॉडिफिकेशन याच्यामुळे मोबाईलशिवाय मुलांच्या शाळाच होत नाहीये. म्हणजे जे मोबाईल आपल्याला कॉलेजपर्यंत जाईपर्यंत माहीत नव्हतं, मुलांना आजकाल के जी वन टू पासूनच मोबाईलवरती होमवर्क यायला लागलाय, मग ते कसं अवॉइड करायचं?
नाही नाही, काय मला कार्यक्रम आहे.
तर ते तर टाळता येणार नाही, काळासोबत आपल्याला पुढे जावंच लागणार आहे.
तुम्ही चाललाय का?
पण त्यात आपण काय काय काळजी घेऊ शकतो? तर मोबाईल बघताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दर वीस वीस मिनिटांनी ब्रेक घ्यायला लावायचा, आवर्जून डोळ्यांची उघडझाप करायला लावायची.
सगळी पोरं बिरं आहेत ना.
जेव्हा आपण स्क्रीन बघतो तेव्हा होतं काय, कॉन्सन्ट्रेशन एखादी गोष्ट बघताना आपण कंटिन्यू बघतो, त्यामुळे डोळ्यांचं नॅचरल ब्लिंकिंग होत नाही.
हो, त्यामुळे आहेत ना,
जेव्हा नॅचरल ब्लिंकिंग म्हणजे नॅचरल उघडझाप होत नाही तेव्हा डोळ्यातला कोरडेपणा वाढायची शक्यता जास्त असते.
आहेत ना, मग कशाला आपलं यायचं ते कशाला चाललंय मला?
त्याच्यामुळे आवर्जून मुलांना दर वीस मिनिटांनी दोन तीन मिनिटं डोळ्यांची उघडझाप करायची. मध्येच थोडं दूर अंतरावरती वीस मीटर अंतरावरती असलेल्या एखाद्या वस्तूकडे बघायचं. या सगळ्या गोष्टी आवर्जून करायला लावायच्या. ही सवय मुलांना आत्तापासून लावा आणि याच्यासाठी तुम्ही लक्ष ठेवा, तरच मुलं म्हणजे त्या रुटीनचा भाग होईल की वीस मिनिटं झाले की दोन मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. हे तुम्ही सवय लावली तरच त्या गोष्टी केल्या जाणार आहे आणि ही काळाची गरज आहे, कारण आजकाल सगळं डिजिटलायझेशन झालं आहे, मोठमोठे कामं सगळे मोबाईलवर होतात, ते मोबाईलशिवाय कॉम्प्युटरशिवाय स्क्रीनशिवाय पर्यायच नाही आहे. त्याच्यामुळे आत्तापासून या सवयी लावायला पाहिजे. नंतर दुसरं असं की मोबाईलचा ब्राईटनेस किंवा कम्प्युटरचा ब्राईटनेस आणि रूमचा उजेड हा सारखा असला पाहिजे. मुलांची बसण्याची पद्धत ताट बसून एक पंचवीस ते तीस सेंटीमीटरचं अंतर स्क्रीनमध्ये असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींची काळजी आपण घेऊ शकतो. म्हणजे याच्यामुळे होणारे थोडे हानी कमी होईल, की टाळू तर शकत नाही पण ॲटलिस्ट कंट्रोलमध्ये राहू शकतात गोष्टी. दुसरं असतं की स्क्रीन प्रोटेक्शनचे चष्मे येतात, ते पण मुलांना झिरो नंबरचे चष्मे आपण देऊ शकतो. नंतर हिरव्या पा पालेभाज्या, फळं, गाजर, अंडी, दूध या गोष्टींचा समावेश आहारामध्ये असला पाहिजे. मुलांची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांचे नखं. मुलांचे नखं हे वेळच्या वेळी कापलेले असले पाहिजे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची घाण नसली पाहिजे. त्याच्यासाठी वारंवार हात धुणं, जेवायच्या आधी, काही पण खाई प्यायच्या आधी हात धुणं, सारखं डोळ्यांना न चोळणं, सारखं धुळीच्या हाताने डोळ्यांना आपण जे सारखे डोळे चोळले जातात त्याच्याने डोळ्यांना इन्फेक्शन होतं. बरंच तिथे डोळे येणं किंवा गाठ येणं, डोळ्यांना सूज येणं या सगळ्या गोष्टी होतात. तर या गोष्टींकडे पण लक्ष द्यायला पाहिजे. शाळेत कोणाचे डोळे आलेले असतील तर त्या मुलांना पण आवर्जून सा घरी पाठवायचं, म्हणजे नाही राहू द्यायचं शाळेत, थोडे दिवस त्यांना आराम करू द्यायचा, कारण एकाला आलेला डोळा हा सगळ्यांमध्ये पसरतो. त्याच्यामुळे आपण पालक म्हणून पण या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे की चार पाच दिवस मुलांना घरी ठेवायचं. हात नेहमी स्वच्छ असले पाहिजे, इन्फेक्शन हातातूनच इकडे तिकडे पसरतं, त्याच्यामुळे नखांची काळजी आवर्जून सगळ्यांनी घ्यायची आहे. रेग्युलर चेकअप करायचे आहेत. जसं मगाशी सांगितलं तसं जन्मजात मुलांची तपासणी आवश्यक आहे. नंतर काय काय अपथ्य आहे, काय काय पथ्य आहे याच्याविषयीचे पण आपण चार्ट्स लावले आहेत हॉस्पिटलमध्ये, एकदा त्याच्यावरती पण तुम्ही नजर फिरवा. डोळ्यांसाठी पथ्यकर काय काय आहे, काय खायचं नाही हे सगळेच सांगतात, पण काय खायचं हे कोणी विशेषतः सांगत नाही. तर बेसिक म्हणजे याच्यामध्ये गाईचं दूध, तूप, लोणी, शेळीचं दूध, मध, खडीसाखर, पांढरे काळे जिरे, सैंदे लोण, हिंग, लसूण या सगळ्यांचा वापर नियमित असला पाहिजे जेवणामध्ये.
नंतर भाज्यांमध्ये करडू करडई, तांदूळ, चाकवत, चंदन बटवा, कोवळे मुळे, वांगे, कारली, शेवगा इत्यादी गोष्टी आपण घेऊ शकतो. धान्यामध्ये पण जुने सातू, गहू, साळीचे तांदूळ, जव, कुळीथ, पेया, मूग हे सगळे आपण रेग्युलरली घ्यायला पाहिजे. आता सासवडसारख्या ठिकाणी आजूबाजूला भरपूर प्रमाणात दुधाची उपलब्धता आहे. पालेभाज्या, शेती म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींनी सासवड समृद्ध आहे किंवा आजूबाजूचा परिसर, त्या सगळ्याचा पुरेपूर वापर करून मुलांना त्या गोष्टींची सवय तुम्ही आत्तापासून लावायला पाहिजे. Thank you. कोणाला काही शंका असेल, काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
नमस्कार. विश्व निरंजन नेत्र रुग्णालय व रोटरी क्लब पुरंदरच्या वतीने आयोजित बालक व पालक यांच्या नेत्र तपासणी शिबिरामध्ये मी आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आवर्जून सांगू इच्छितो की लॉकडाऊननंतर प्रत्येकाचा सोशल मीडियावरती जे काय बघायचं दृष्टिकोन हे वाढलेलं आहे. आज आपण बघतो की लॉकडाऊनच्या वेळेस प्रत्येकजण महिन्याला एक जी बी यूज करायचे, आत्ता आपण जवळजवळ दिवसाला एक जी बीचा वापर करतो. त्याच्यामुळे काय होतं, आपण रील बघतो वेगवेगळ्या पद्धतीने, डोळ्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती बघतो आणि त्याच्यावरती काय होतं, त्याचा अतिरेक कुठेतरी आपल्या डोळ्यांवरती होत असतो. बऱ्याचशा वेळेस आपण चांगल्या प्रकाशामध्ये बघत नाही आणि ह्याचा सगळ्यात जास्त अतिरेक म्हणजे मुलांवरती होतो. आपल्याला तरी माहिती असतो की ह्याच्यामुळे आपले डोळे दुखतात किंवा डोळ्यामध्ये कोरडेपणा होतो, पण मुलांना कधी कधी ही जाणवत नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टीवरती उपाययोजना आणि ही वेळेस थांबावं आणि लहान मुलांच्या लगेच डोळे चष्मा म्हणा किंवा त्यांची दृष्टी अंधुक होऊ नये यासाठी विश्व निरंजन नेत्र रुग्णालयाचे आमचे डॉक्टर प्रवीण सर व त्यांची टीमने आयोजित केलेलं आज शिबिरामध्ये आज शिबिर आयोजित केलेलं आहे. तसं म्हणायला गेलं तर रोटरी क्लबसुद्धा हे जगामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण शिबिर घेत आलेलो आहेत. गेले दहा वर्षापासून रोटरी क्लबची स्थापना आदरणीय सहकार महर्षी चंदूकाका जगताप यांनीच पुरंदर तालुक्यामध्ये केली आणि त्यामार्फत व रोटरी क्लबच्या बरोबर पुरंदर मेडिकल असोसिएशन ह्या वतीने आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने शिबिर घेत आलो आहे की ज्याच्यामध्ये आरोग्य तपासणी असेल किंवा डायबिटीस, बी पी रिलेटेड वेगवेगळे शिबिर घेत आलो आहे. तर अशाच प्रकारच्या शिबिरामधले हा एक उपक्रम होता आणि आजच्या उपक्रमासाठी डॉक्टर प्रवीण जगताप यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि या शिबिरामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. आज विश्व निरंजन नेत्र रुग्णालय व रोटरी क्लब ऑफ पुरंदर यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण पुरंदर तालुका, सासवड शहर, जेजुरी शहर आणि परिसरातील सर्वच मुलांसाठी मोफत नेत्र तपासणी आणि त्याच्यासाठी पालकांना काही त्यांची काळजी घ्यायची आणि मुलांनी काही काळजी घेणं आवश्यक आहे याच्यासाठीचं मार्गदर्शन शिबिर इथं आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये आपल्याला सर्वच रुग्णांनी, पालकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आता सकाळपासून साधारणतः येथे पंचेचाळीस ते पन्नास लहान मुलांची तपासणी येथे चालू आहे आणि अजूनही साधारणतः संध्याकाळपर्यंत आपण येणाऱ्या मुलांची तपासणी करणार आहोत. हे शिबिर येथे आयोजित करण्यापाठीमागचा आपला प्रमुख उद्देश हाच आहे की आजकाल आपण सर्वजण पाहतोच की मुलांमध्ये <clears throat> डोळ्यांचे वेगवेगळे आजार फार मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहेत. आता आजकालचं युग हे <clears throat> computer आणि नवीन टेक्नॉलॉजी हेचं युग आत्ताचं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाला <clears throat> लहानपणापासूनच आपल्याला स्क्रीनशी कनेक्टेड असेल किंवा त्याच्याशी संबंधित किंवा संपर्कात येणं फार आवश्यक पण झालेलं आहे. हा एक आपल्या करिअरमधला हा फार मोठा आवश्यक गोष्ट ठरलेली आहे. तर याचा आपल्याला ह्याच्याबरोबर आपण जर सामना करत असताना किंवा त्याच्याबरोबर आपली जीवनशैली ठेवत असताना आपण काय काळजी घेणं आवश्यक आहे, आपण काय तपासणी करणं आवश्यक आहे, ह्याच्यासाठी आपण हे आज शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. ह्या शिबिरामध्ये आपण मुलांची सर्व तपासणी, त्यांच्या डोळ्यांचे नेत्र तपासणी, त्यांच्या काय डोळ्यांमध्ये कोणते कोणते प्रॉब्लेम्स आहेत, कोणांमध्ये नजर कमी आहे का, इतर कोणते बुबुळाचे आजार आहेत का, त्यांच्या आतल्या पडद्यावरती काही परिणाम झालेला आहे का, डोळ्यामध्ये कोणत्या प्रकारचा कोरडेपणा आहे का, मुलांमध्ये को तिरळेपणा आहे का, कारण की बरेच मुलांमध्ये तिरळेपणाही आपल्याला आढळून येतो आहे. हे दोन दोन डोळे असल्यामुळे एखाद्या डोळ्यामध्ये जर काही प्रॉब्लेम्स असेल तर तो दुसरा डोळा चांगला दिसत असेल तर बरेचदा लक्षात येत नाही की बाबा एका डोळ्यामध्ये प्रॉब्लेम आहे. आणि काही आजार किंवा बरेचसे आजार असे आहेत की योग्य वेळी जर आपण त्याचं निदान, त्याचे उपचार आणि त्याची चिकित्सा जर समजा केली तर नक्कीच त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीने मात करू शकतो आणि मुलाला पुन्हा चांगल्या पद्धतीची नजर आपण आणू शकतो.
एवढे सर्व आत्ताचे जरी आधुनिक योग युग असलं तरी लहान मुलांमध्ये जे काही ज्या पद्धतीची काळजी घेणं आवश्यक आहे ती काळजी आपल्या सर्वच पालकांकडून घेतली जाते असं नाही. बरेचदा मुलांच्या हट्टापायी असेल किंवा आता सर्वच जे काही सध्या करिअर फार बिझी शेड्यूल असल्यामुळे पालकांनाही तेवढं मुलांकडे वेळ देणं फार तेवढी हे नसते, वेळ नसतो तेवढा. तो तो वेळ नसल्यामुळे म्हणजे अनाकारणीय मुलांच्या शरीरावरती, डोळ्यांवरती, मेंदूवरती त्याचे परिणाम होत असतात. मेन डोळा ज्यावेळेस काम करतो तो तो एकटा एकटा काम करत नसतो, कारण की त्याच्याबरोबर मेंदू हा कनेक्टेड असतो. बरीचशी गोष्टी आपण पाहतो ती दिसते आपल्याला, पण ती वस्तू आहे ओळखण्यासाठी आपल्याला मेंदू डोळ्याला मदत करत असतो आणि त्याच्यामुळे ती गोष्ट कोणती आहे हे कळतं. त्याच्यामुळं म्हणजे साहजिकच डोळ्याबरोबर मेंदूचेही पण आजार डेव्हलप होतात. मुलं डिप्रेसमध्ये जातात, मुलांमध्ये कोरडेपणा जास्त डेव्हलप होतो, मुलांना प्रकाश सहन होत नाही, लाईट सहन होत नाही. तेवढ्या कमी वयामध्ये जर हे आजार डेव्हलप झाले तर मुलांना पुढे जाऊन शिक शिक्षणामध्ये पण त्याच्या ते मागे पडतात किंवा त्याचा परिणाम त्यांच्या करिअरवरती, शिक्षणावरती नक्कीच होतो. तर हे सर्व टाळणं आणि त्याच्यासाठी योग्य ते मार्गदर्शन करणं, उपचार करणं, तपासणी करणं ह्याच्यासाठी आपण हे शिबिर आयोजित केलेलं आहे. शिबिरामध्ये अनेक मुलांनी किंवा रुग्णांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. हे शिबिर असेच आपण करत असतो नेहमीच आणि या शिबिरासाठी रोटरी क्लब ऑफ पुरंदर कायमच आम्हाला अग्रेसर असतात, कायमच त्यांचं मार्गदर्शन आणि त्याच्यामध्ये आम्हाला साथ मिळते. आज या शिबिराच्या निमित्ताने आमचे रोटरी क्लबचे अध्यक्ष हे ते अभिजित बारवकर आहेत, सचिव जे आहेत आमचे ॲडव्होकेट आनंद जगताप आहेत, आमचे खजिनदार प्रमोद धनवडे आहेत आणि सर्वच सदस्य येथे येऊन हजेरी लावून प्रत्येकजण आपापलं मदत करून मार्गदर्शन करून इथे सकाळपासून गेलेले आहेत. तर सर्वांचं रोटरी क्लब असेल, विश्वनिरंजन हे हॉस्पिटल असेल किंवा पुरंदर मेडिकल असोसिएशन असेल, यांचा साहजिकच समाजाकडे पाहण्याचा जो हे दृष्टिकोन आहे की मुलांमध्ये किंवा समाजामध्ये आत्ता काय आवश्यकता आहे आणि आपण काय करणं आवश्यक आहे, हा दृष्टिकोन आपण येथे ठेवून हे शिबिर आयोजित केलेलं आहे. तरीसुद्धा ह्या शिबिरामध्ये सर्व लोकांनी किंवा सर्व मुलांनी ह्याच्यामध्ये रुग्णांनी, पालकांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावे ह्या ह्याच्यातून मी एवढेच हे करतो आणि थांबतो. धन्यवाद.